युवा नेते ते राज्यमंत्री डॉक्टर विश्वजीत कदम यांचा राजकीय प्रवास. राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजीत कदम हे माजी मंत्री आणि ज्येष्ठ दिवंगत काँग्रेस नेते पतंगराव कदम यांचे चिरंजीव आहेत. राज्यातील तरुण मंत्री राहिलेल्या विश्वजीत यांनी एक राजकारणी म्हणून स्वतःला सिद्ध केलं आहे. राजकारण, समाजकारण, शिक्षण, क्रीडा आणि सहकार क्षेत्रात त्यांचा मुक्त वावर आहे. अत्यंत तरुण वयात मोठी जबाबदारी सांभाळणाऱ्या या नेत्याच्या राजकीय कारकिर्दीचा घेतलेला हा आढावा. डॉक्टर विश्वजीत पतंगराव कदम यांचा जन्म 13 जानेवारी 1981 रोजी झाला. त्यांनी BE, ABA, PhDपर्यंत शिक्षण घेतलं आहे. माजी मंत्री आणि दिवंगत काँग्रेस नेते पतंगराव कदम यांचे ते चिरंजीव आहेत, तर उद्योगपती अविनाश भोसले यांचे जावई आहेत. विश्वजीत हे सहकार, शिक्षण आणि क्रीडा या क्षेत्रात सक्रिय आहेत. या तिन्ही क्षेत्रात त्यांनी स्वतंत्र ठसा उमटवला आहे. रयत शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळावर मनोनीत सदस्य तसेच याच संस्थेच्या कार्यकारी मंडळावरही ते आहेत. भारतीय विद्यापीठ अभिमत विद्यापीठाचे ते उपकुलगुरू आहेत. सोनहिरा साखर कारखाना आणि सागरेश्वर सहकारी सूत गिरणीच्या संचालक पदावरही ते दीर्घकाळ होते. ते भारतीय सहकारी बँकेचे चेअरमन आहेत. 2011 आणि 2014मध्ये महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसची निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत ते अध्यक्ष म्हणून निवडून आले होते. त्यांनी युवक काँग्रेस प्रदेश अध्यक्ष पदाच्या माध्यमातून राज्यभरात युवकांची मोठी फळी निर्माण केली आहे. विश्वजीत कदम हे 2019 पासून काँग्रेस प्रदेश कमिटीच्या कार्याध्यक्ष पदावर कार्यरत आहेत. विश्वजीत यांनी दुष्काळावेळी बुलढाणा ते सांगली अशी संवाद पदयात्रा काढून दुष्काळग्रस्तांच्या वेदना सरकारपर्यंत पोहोचवल्या. त्यांच्या या संवाद पदयात्रेला मोठा प्रतिसाद मिळाला होता. ते महाराष्ट्राच्या सहकार, कृषी, सामाजिक न्याय, अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अल्पसंख्याक विकास व औकाफ, मराठी भाषा या विभागाचे माजी राज्यमंत्री राहिलेले आहेत. विश्वजीत यांचा विवाह प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक अविनाश भोसले यांच्या कन्या स्वप्नाली यांच्याशी झाला होता. 2012मध्ये झालेला पुण्यातील सर्वात रॉयल विवाह सोहळा म्हणून हा विवाह सोहळा ओळखला जातो. या विवाहाला अभिनेता सलमान खान यांच्यासह तत्कालीन केंद्रीय मंत्री आले होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत विश्वजीत कदम हे भाजपमध्ये जाणार असल्याची जोरदार चर्चा होती. मात्र त्यांनी स्वतःहून या चर्चेला पूर्णविराम दिला होता. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या मार्गावरच जाणार असल्याचं सांगत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांची भाजप प्रवेशाची ऑफर नाकारली होती. आपल्या रक्तातच काँग्रेस असल्याचं ते म्हणाले होते. त्यानंतर काँग्रेस हायकमांडने त्यांची दखल घेत त्यांच्यावर काँग्रेसच्या प्रदेश कार्याध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली होती. सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून 1,62,521 इतक्या मताधिक्याने ते विजयी झाले. राज्यातील दुसऱ्या क्रमांकाच्या मताधिक्याने विजय होत त्यांनी इतिहास घडवला.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.